शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येत आहोत आपल्यासमोर. आपण पाहिलं असेल, उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागते आणि मग त्याच्यासाठी आपण काय करतो, बोर पाडत असतो. पण ते बोर पाडणारे जर आपण पाहिले तर मोस्ट ऑफ the दुसऱ्या राज्यामधून येतात. परंतु ते दुसऱ्या राज्यातून आल्यानंतर त्यांची मेहनत तर असतेच असते, परंतु या ठिकाणी ते त्यांच्या पैशाची सुद्धा या ठिकाणी बचत करत असतात. म्हणजे काम केलं तर जे म्हणजे दिवसभर काम करायचं, रात्रभर काम करायचं, परंतु अन्नसुद्धा ते स्वतः बनवत असतात. ते खायचं जे खाद्य आहे त्यांचं ते स्वतः बनवत असतात. अशाच एका जे बोरिंगवाले आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. भैया नमस्कार.
नमस्कार.
क्या नाम है आपका?
संतोलाल मरावी.
कहाँ से हो आप?
MP.
MP से. तो फिर अभी आप रोज खाना खुद बनाते हो या फिर कोई किसी बाहर होटल से खाना मंगाते हो?
नहीं, रोज बनाते.
रोज बनाते. तो कभी आज को आपको कभी ऐसा नहीं लगता है कि आज आराम करना चाहिए, आज खाना बाहर से मंगा ले, ऐसा नहीं लगता आपको?
नहीं लगता.
आप
रोज बनाने का है ना सेठ.
रोज बनाने का है. तो आपका रूटीन कैसा रहता है काम का?
काम का तो ठीक है.
नहीं नहीं, कैसा रहता है बोले तो कितने बजे तक काम रहता है रात को?
वो तो काम का टेंशन नहीं, कौन सी मौका आ जाए कोई भरोसा नहीं.
तो जैसे कभी 12 बज सकते हैं, कभी 2 बज सकते हैं, कभी 4 भी बज सकते हैं.
हाँ.
तो जैसे ही काम खत्म होता है तो आप खुद होके खाना बनाते हो?
हाँ.
तो आज क्या बना है खाने में?
खाने में जो भी बना हुआ.
तो आज आज क्या बना है?
आलू है, बैगन है.
आलू और बैंगन है. तो आपण त्यांच्या आलू आणि बैंगनची भाजी हाँ?
भैया.
भिंडी, भिंडी.
आलू भेंडी बनाई है.
आलू.
बहुत बढ़िया, ठीक है.
चावल.
अब खोल के दिखाओ ना एक बार क्या.
देखो भैया, आलू भिंडी बनाई.
आलू भेंडी बनाई उन्होंने. आलू भेंडी आणि पलीकडे तांदूळ आहेत, राईस म्हणजे आपण ज्याला आपण भात म्हणतो.
चावल, गाई चावल.
हा व्हिडिओ दाखवण्यामागचं एकच कारण आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम भावांना विनंती आहे, जसं आपले समाज प्रबोधनकार इंदोरीकर महाराज म्हणत असतात, पंक्चर काढणारा केरळवरनं येतो. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल ते ही UPचे आमचे भाऊ आहेत जे बोर पाडण्यासाठी या ठिकाणी बाहेरून आलेले आहेत. तर माझ्या महाराष्ट्रातील तमाम तरुण भावांना विनंती आहे, भावांना तुम्ही मेहनत करतायत, यांच्याकडूनही मेहनत करण्यासाठी शिकण्यासारखं खूप काही आहे. पण त्याचबरोबर आपण जे मेहनतीतून पैसे जे वाचवायला पाहिजे, आपण साधं सेलूला आलोत आणि थोडी भूक लागली तर या ठिकाणी आपण चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये या ठिकाणी जाऊन जेवण करत असतो. तर माझ्या त्या भावांना विनंती आहे की जसं पैसा कमवणं महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर त्या पैशाची बचत करणं सुद्धा या ठिकाणी तितकीच महत्त्वाची आहे. मला तो अधिकार नाही आहे, पैसे तुमचे आहेत, तुम्ही त्या ठिकाणी ते खर्चू शकतात. परंतु एक तुमचा भाऊ म्हणून या ठिकाणी मला विनंती आहे की बाबांनो, काही मुलं तर अशी आहेत की जे स्वतःच्या मायबापाचे पैसे आहेत, परंतु या ठिकाणी मायबापाचे पैसे स्वतः कमवत नाहीत, तरीसुद्धा या ठिकाणी ते पैसे खर्चतात. म्हणजे जर त्यांच्या गर्लफ्रेंड असतील किंवा आणि कोणी मैत्रीण असेल, तिला घेऊन कॅफे बाईटमध्ये जातात, 700 700, 800 800, हजार हजार रुपयाचं बिल करतात. जे कॉलेजला जाणारे पोरं आहेत त्याला सांगायला लागलो मी खास करून, तुम्ही ले बापाच्या जीवावरती पैसे खर्चतात ना, भावानं तुम्हाला विनंती आहे की यांच्याकडनं सुद्धा शिकण्यासारखी काय, कधी आपली अवस्था अशी होऊ नये. त्यामुळं आता ज्यावेळेस मायबाप आपल्याला शिक्षणासाठी पैसे खर्च करतायत ना, त्यावेळेस त्या ठिकाणी ते पैसे शिक्षणासाठीच खर्च करा.
कोणत्या गर्लफ्रेंडला कॅफे बाईटमध्ये नेऊन, एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये नेऊन जेवू घालू नका. तर या भावाकडनं शिकण्यासारखं आहे. त्यांचे तर स्वतः पैसे कमवत आहेत ते, परंतु कमवलेले पैशांचं या ठिकाणी बचत करण्याचं त्या ठिकाणी काम करतायत. स्वतःचं अन्न स्वतः बनवतात, स्वतःचं जेवण स्वतः बनवतात. रात्री 12 वाजो, 1 वाजो, 2 वाजो, स्वतःचं जेवण ते स्वतः बनवत असतात. म्हणून महाराष्ट्रातील मी तमाम भावांना या ठिकाणी विनंती करतो, भावांनो, पैसा कमवणं महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर बचत करणं सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
रस्त्यावर झोपून.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, झोपायला त्यांना काही लॉज वगैरे बुक करत नाहीत ते. लॉज इथंच याच रस्त्यावरती गाडीमध्ये पाऊस पाणी असेल तर गाडीच्या खाली किंवा गाडीच्या मध्ये जिथं जागा भेटेल तिथं त्या ठिकाणी ते झोपत असतात. भैया, जब आप सोने के लिए <laughs> आप रूम किए या फिर यहीं पे सोते हो आप?
बस भैया, यही अंदर ही सोते हैं।
रूम नहीं, कुछ नहीं, गाड़ी के अंदर सोता है पूरा।
जब आप अगर सपोज बारिश हो गई तो फिर कैसे?
सब आदमी, सब आदमी। बारिश होता है गाड़ी के अंदर है, सपोर्ट गाड़ी के अंदर सोता है पूरा।
गाड़ी के अंदर सपोर्ट उसमें ही सो जाते हो सब आप?
हम्म।
फिर बारिश आने के बाद रूम भी कुछ नहीं, जहाँ पे गए
दूसरा रूम वूम कुछ नहीं है,
कुछ नहीं,
तो कोई लॉज बीज आप करते नहीं?
कुछ नहीं, कुछ नहीं, गाड़ी के अंदर ही सोता है सब लोग।
कुछ नहीं है, कुछ नहीं।
भावांनो ऐका, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, थंडी असो, याच गाडीमध्ये ते झोपत असतात. आपण त्यामुळे विनंती आहे भावांनो, आपल्याला जीवनामध्ये खूप मोठा संघर्ष आहे. त्यामुळे पुन्हा दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला. आपल्या आईवडिलांनी आपल्याला खूप काही करून ठेवलंय, मोठं घर बांधून ठेवलंय, सगळ्या ऐशारामासाठी गाडी दिलेली आहे. त्यामुळं मित्रांनो, काही जणांना असं वाटत असेल ना की माझ्या मायबापांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही, किंवा जर तुम्हाला फोर व्हीलरची अपेक्षा असेल आणि तुमचे आईवडील टू व्हीलर देत असतील, त्यावेळेस जर तुम्हाला वाटत असेल तर या लोकांकडे सुद्धा थोडंसं पहा की हे लोक रस्त्यावरती झोपतात, मिळेल त्या म्हणजे कोणत्याही परिस्थितीला या ठिकाणी तोंड देतात, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, रस्त्यावरती झोपण्याचं काम करतात. मग आपण किती भाग्यशाली आहोत की आपल्या मायबापाने आपल्यासाठी या ठिकाणी मोठं घर बांधून ठेवलेलं आहे, आपल्याला चालवायला गाडी दिलेली आहे. मग एखाद्या वेळेस एखादी गोष्ट नाही दिली तर काय फरक पडायला आहे? एखादी गोष्ट आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिली नाही म्हणून भावांनो नाराज होऊ नका, कारण आपल्याला यांच्यापेक्षा आपली परिस्थिती कितीतरी चांगली आहे. आपल्याला राहायला घर आहे, चालवायला गाडी आहे, खायला 2 नाही तर 4 टाईम जेवण आहे. त्यामुळं विनंती आहे भावांनो, आपल्या या व्हिडिओमधनं शिकण्यासारखं खूप काही आहे. तूर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.